मंडळी, तुमचा पुन्हा एकदा malvani boko या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी दोन सत्य अनुभव घेऊन इलेलो आसय आणि हे दोनवले अनुभव आपल्याच काही सबस्क्रायबरांनी पाठवलेले असत आणि ते किती भयंकर त्याची कल्पना तुमका ही गोष्ट ऐकल्यावर कळातच. तुमच्याकडे सुद्धा असले सत्य अनुभव असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. बऱ्याच जणांचे अनुभव इलेले असत, त्यामुळे मी लगेच लगेच त्यांचे सगळे अनुभव घेणार आहे. त्यामुळे पुढचे व्हिडिओ बघूक विसरा नको. तर आता आपण वळाया आजच्या ह्या दोन सत्य अनुभवांकडे. फक्त त्याआधी तुम्ही या चॅनलवर पहिल्यांदा इला असाल किंवा अजून या चॅनल सबस्क्राईब करूक नसाल तर या चॅनल सबस्क्राईब करूक मात्र विसरा नको. नमस्कार, माझं नाव अथर्व. आज मी तुमका माझ्या पप्पांका इलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. आम्ही ज्या गावात रावतो त्या गावाचं नाव होता bhendkhol, जा रायगडमध्ये येता आणि ह्याच गावात माझ्या पप्पांसोबत ह्यो सगळो प्रकार घडलो होतो. तर त्या दिवशी झाला असा होता, माझे पप्पा तेव्हा भेंडखोलपासून दिघीपर्यंत बाईकने कामावर जायचे. म्हणजे त्यांचं ह्यो रोजचोच रस्तो होतो, दिघीत ते काम करायचे. पण एक दिवशी जो काही प्रकार त्यांच्यासोबत घडलो तो मात्र इतको भयंकर होतो की त्याचो विचार आम्ही कधीच करूक नाय. एक दिवशी नेहमीसारखे ते आपले बाईक घेऊन कामावर जाऊक निघाले. सकाळचीच वेळ होती, साधारण 8:30च्या दरम्यान ते नेहमीसारखे बाहेर पडले. पण जसं त्यांचो अर्धो रस्तो संपता तेव्हा दिघीक जाताना तांकां मदीं एक गांव गावायचा. त्या गावाचं नाव तर म्हाका म्हायती नाय, पण त्या गावात एक तिठो लागायचो. तिठो म्हणजे तीन रस्ते एकत्र होते आणि त्या तिठ्याकच लागान एका बाजूक समुद्र होतो आणि दुसऱ्या बाजूक स्मशानभूमी होती. पण ह्या आधी असा काय घडला नसल्यामुळे माझ्या पप्पांका काय कल्पना नाय. पण माझे पप्पा लहानपणापासूनच खूप धीरिष्ट होते. तांकां अशा छोट्या मोठ्या गोष्टींपासून अजिबात भीती वाटत नसायची. त्यामुळे ते त्या दिवशी वाचले. अक्षरशः सकाळी 8:30च्या सुमारास ते थंयसून जायतच होते. पण जसे ते वाटेतले त्या तिठ्यावर येऊन पोचतात तसं तांकां जाणवला की अचानकच वारो सुटलो म्हणजे पहिल्यांदा पूर्णपणे वारो पडलो होतो. बाजूक समुद्र असल्यामुळे वारो थोडंफार लागायचो, पण त्या दिवशी काय तर वेगळाच घडला. पहिलो संपूर्ण वारो पडलेलो आणि काही वेळातच एकदम मोठी वाऱ्याची झुळूक केली, इतकी मोठी की त्यांका ती मागे मागे फेकूक लागली. माझ्या पप्पांका पहिल्यांदा काय समजाक नाय, समुद्र असल्यामुळे असा काहीतरी घडत असत असो काहीसो विचार त्यांनी केल्याने आणि ते आपले थंयसून पुढे जाऊक निघाले. बघता बघता त्यांका नंतर नंतर असा जाणवूक लागला की त्यांच्या बाईकच्या मागे कोणतरी बसला. म्हणजे गाडीचं वजन अचानक वाढल्यासारखा त्यांका जाणवूक लागला आणि गाडी त्यांची डगमगाक लागली. त्यांका एका क्षणासाठी समजाक नाय की ह्यो सगळो नेमको प्रकार हा काय, पण त्यांका स्पष्ट जाणवला होता की कोणतरी आपल्या बाईकवर येऊन बसला. पण चलत्या गाडयेत कसा कोण येऊन बसत? पण पप्पा धीरिष्ट असल्यामुळे ते घाबरले नाय. ते म्हणाले की वाऱ्यामुळे गाडी हलत असतली असो काहीसो विचार करून ते थंयसून पुढे निघान गेले. पण त्या तिठ्यावर मात्र पहिल्यांदा त्यांच्यासोबत तो सगळो प्रकार घडलो होतो. याआधी तसा कधीच घडला नाही होता. ते थंयसून निघाले आणि देगीत कामावर जाऊन पोचले. पण कामावर जायतागत त्यांका असाच जाणवत होता की आपल्या मागे कोणतरी असा. कारण आता बाईक चालवणाऱ्यांका समजता, एकटे चालवणं वेगळा आणि मागे कोणतरी बसलेला असत तर ता चालवणं वेगळा. त्यामुळे पप्पांका तो अंदाज इलो होतो. तिठ्यार वारो असल्यामुळे गाडी डगमगता, पण नंतर नंतर तसाच होत होता. पण एवढं काय लक्ष पप्पांनी देऊक नाय. ते कामावर जाऊन पोचले आणि त्यांचा रोजचा काय तर त्यांनी दिवसभर काम केल्याने. आणि जेव्हा ते रात्री परत कामावरसून घराकडे येऊक निघाले तेव्हा अशी संध्याकाळ झाली होती. 7-7:30च्या दरम्यान ते परत त्याच रस्त्याने येत होते. तेव्हा सुद्धा वाटेत त्यांका तसंच अनुभव इलो. थंयसून बाहेर पडल्यापासूनच त्यांका असा सतत जाणवा की माझ्या बाईकवर कोणतरी बसला. आणि जेव्हा ते त्या तिठ्यावर येऊन पोचले तेव्हा तर त्यांची अक्षरशः 2 वेळा गाडी बंद पडली, जी काय केल्या चालू होतच नाही होती. कसा बसा करून त्यांनी ती गाडी चालू केल्याने आणि ते कसे तरी घराकडे येऊन पोचले. पण तिठ्यावरच गाडी दोनदा बंद पडल्यामुळे त्यांका परत काहीतरी ते विचित्र जाणवला. पण त्यांनी ह्या वेळेक सुद्धा एवढं लक्ष देऊक नाय, कारण मी आधीच सांगितलेलं आहे की ते धीरिष्ट होते, त्यांका अशा छोट्या मोठ्या गोष्टींची भीती वाटत नसायची. पण त्यांका याची कल्पना नाही की त्यांच्यासोबत नेमको काय प्रकार घडलो होतो तो. पण म्हणतात ना, देव आपल्या पाठीशी असत तर तो शक्यतो भक्तांका त्रास होऊक देत नाही आणि नकारात्मक शक्ती किंवा वाईट शक्ती आपल्या पाठी असत तर देव काय ना काय संकेत देता. आणि असोच काहीसो प्रकार त्या दिवशी आमच्या घरात घडलो. माझे पप्पा रात्री त्या दिवशी कामावरसून घराकडे इले. सगळा एकदम नेहमीसारखाच घडत होता. एकच गोष्ट वेगळी होती, ती म्हणजे माझ्या पप्पांचं डोक्या मात्र जड झालेला. पण ह्या वेळेक सुद्धा त्यांका वाटला की दिवसभर काम केल्यामुळे कदाचित डोक्या जड झाला असत.
पण त्या दिवशी जेवण वगैरे करून ते लवकर झोपले आणि रात्री घरात माझी आजी होती, आई होती. तर रात्रीच्या सुमारास माझ्या आजीच्या स्वप्नात मयेकरांची देवी इली, म्हणजे आमची ती गावदेवी होती. आणि आजी देवीची खूप मोठी भक्त असल्यामुळे देवी स्वप्नात इली आणि देवीन स्पष्ट तिका सांगितल्यान की तुझ्या लेकराच्या पाठसून एक अमानवी शक्ती इलेली असा आणि तेका तेचो धोको असा, ती त्याच्या गाडयेच्या मागसून इली हा, त्यामुळे तुका सावध करूसाठी मी इलय असा स्पष्ट देवीन आजयेच्या स्वप्नात येऊन सांगितल्यान. आणि जसं या सगळा स्वप्न आजयेक पडला तेव्हा आजी जरा घाबरली आणि पुढच्या दिवशी सकाळी तिने पप्पांका सरळ विचारल्यान की काल रात्री किंवा कालच्या प्रवासात काय असं विचित्र तुझ्यासोबत घडला काय? अचानक आजीन ता सगळा विचारल्यामुळे पप्पांका आठवला की त्या दिवशी ते गेले होते आणि वाटेत जरा त्यांका ता विचित्र वाटला, त्या तिठ्याकडे त्यांच्यासोबत तो सगळो प्रकार घडलेलो. तो सगळो प्रकार पप्पाने आजयेक सांगितल्याने आणि त्यानंतर आजयेन त्या स्वप्नात देवीन जा काय सांगितल्यान त्या पप्पांका ती बोलली तेव्हा मात्र पप्पा घाबरले. मग लगेचच आजयेन त्याच दिवशी सकाळी पप्पांवरसून नारळ ओवाळून काढल्यान, देवीक गाराणा घातल्यान, देवीचो अंगारो पप्पांच्या डोक्याक लावल्यान आणि देवीच्या समोर जावन पप्पांवरसून काय काय ता केल्यान. आणि ता सगळा केल्यापासून पप्पांका पुढे कायच त्रास झालो नाय. पण देवीच्या कृपेनच ह्यो सगळो प्रकार घडलो ह्या मात्र सगळ्यांका कळान चुकला. देवीन एक चमत्कारच आमच्यासाठी तो केलेलो होतो, नाहीतर पप्पांचा पुढे काय झाला असता याचो आम्ही विचारसुद्धा करूक शकत नाही. देवीन स्वप्नात येवन आमकां सावध केल्यान, ज्यामुळे त्या अमानवी शक्तीक पुढे कांयच करूक गावाक नाय, तिका थंयसून जावचाच इला. अशी आमची देवीची ही गोष्ट होती. आनी ह्यो माझ्या पप्पांका इलेलो एकदम सत्य अनुभव असा, तो मी आज तुमकां सांगितलंय. तर मित्रांनो, असो काहीसो होतो आपलो पहिलो ह्यो सत्य अनुभव जो आपले सबस्क्रायबर अथर्व यांनी आपल्याक पाठवल्याने होतो. तो तुमका कसो वाटलो ता कमेंटमध्ये लिहूक विसरा नको. चला तर मग आता आपण वळूया आपल्या दुसऱ्या सत्य अनुभवाकडे. तर ह्यो जो अनुभव असा तो प्रीतम यांनी आपल्याक पाठवल्याने, फक्त त्यांनी गावाचं नाव नमूद करू नको असं सांगितल्यामुळे मी त्यांच्या गावाचं नाव तर सांगाक शकत नाही. तर आपण सरळ त्यांच्या गोष्टीकडे वळाया. नमस्कार, मी प्रीतम. आज मी तुमका आमच्याच गावात घडलेलो एक सत्य अनुभव सांगणार आसय. बरीच लोकां म्हणतात की devchar वगैरे आजकाल दिसत नाय, हे आधीच्याच लोकांका दिसायचे, पण असा नाया. आज मी तुमका जो अनुभव सांगतलय तो अनुभव ऐकान तुम्ही सुद्धा हादरून जाशाल आणि devchar अजूनही फिरता ह्या तुमका कळान चुकात. तर झाला असा होता, आमच्या गावच्या ग्रामपंचायतमध्ये ह्यो सगळो प्रकार घडलो होतो.
15 ऑगस्टच्या आदल्याच दिवशीची घटना म्हणजे 14 ऑगस्टची घटना असा. म्हणजे आताच जो 15 ऑगस्ट होऊन गेलो थंयचीची घटना असा. तर आमच्या गावच्या ग्रामपंचायतीत काही कर्मचारी काम करत होते. तर तेंका असा समजला की 15 ऑगस्ट का तेंचे साहेब येणार आसत आणि ते सगळे सर्वे वगैरे करतले. जेव्हा तेंका कळला तेव्हा तेंची धांदल उडली, कारण तेंचे कागदपत्र वगैरे तयार नाही होते. त्यामुळे 14 ऑगस्ट का त्यांनी सगळं आता पूर्ण करूक घेतल्यानी. वर्षभराचा सगळा अपुरा काम होता तर तेंका एका दिवसातच करूचा लागला. त्यामुळे ते सगळे कागद भरून फायलीत वगैरे लावपर्यंत तेंका खूपच उशीर झालो. तरी रात्रीचे 11 11:30 होऊन गेले. तरी काही कर्मचारी त्या ग्रामपंचायतीतच काम करत होते. तर हा सगळा काम त्यांचा कसा तरी आटपला आणि ते सगळेजण घराकडे जाऊक निघाले. त्यातलो एक जण होतो तो जरा लांब रावायचो, त्यामुळे बाकीचे तेका म्हणाक लागले की तू आता एवढ्या रात्री जातलो कसो, त्यापेक्षा तू थांब. पण पुढच्या दिवशी 15 ऑगस्ट असल्यामुळे सकाळी अंघोळ वगैरे करून ग्रामपंचायतीत येवचा होता. कपडे वगैरे त्याच्या घराकडेच होते. त्यामुळे तो म्हणालो की आता माका जावचा तर लागतला. आणि त्या दिवशी रात्री त्यांनी जरा दारू वगैरे पिलेली होती. कामाचो व्यापत तसं जास्त होतं. दारूच्या नशेतच त्यांनी मग थंयसून एकमेकांचो निरोप घेतल्याने. आणि ह्यो जो कर्मचारी होतो त्याच्याकडे गाडी होती, म्हणजे बाईक होती, आणि बाईकवरसूनच तो घराकडे जाऊक निघालो. त्यांनी दारू पिलेली होती, पण घर तसं साधारण अर्ध्या पाऊण तासाच्या अंतरावर होता. पण जसं ह्यो घराकडे जाऊक निघता तेव्हा त्याच्यासोबत जो काय प्रकार घडलो तो प्रकार बघून संपूर्ण गावच हादरून गेला. तुमका खोटा वाटत, पण ह्यो जो कर्मचारी होतो ज्याचं मी नाव तुमका सांगाक शकत नाही, पण तो 14 ऑगस्टच्या रात्री घराकडे जाऊन पोचलोच नाही. ग्रामपंचायतीसून तो बाहेर तर पडलो, पण घराकडे काय गेलो नाही. घरच्यांका फोन वगैरे तिने आधीच केल्यान की माका येवक उशीर होयत. पण बघता बघता 1-2 वाजान गेले, अजून हेचो पत्तो नाही म्हटल्यामुळे ते आपले घरचे एका शोधूक लागले, एका फोन करूक लागले, पण ह्यो काय फोन उचली नाही. मग घरच्यांनी त्याच्या मित्रांका फोन केल्याने ग्रामपंचायतीत ते काम करायचे आणि ते हेंका म्हणाले की 11:30 11:45च्या दरम्यान आम्ही सगळे घराकडे निघान गेलो. मग लयतल्यात 1 वाजापर्यंत तर तेका घराकडे पोचायचा होता, पण तो काय इलो नाय. त्यामुळे घरचे घाबरले, आता ह्यो रातोरात गेलो खंय. बघता बघता पहाट झाली तरी हेचो काय पत्तो नाय. ग्रामपंचायतीत सकाळी 15 ऑगस्टच्या दिवशी साहेब वगैरे इले, सगळो कार्यक्रम पार पडलो, पण हेचो काय पत्तो नाय. गावकऱ्यांनी जेव्हा तेका शोधूक घेतल्यानी तेव्हा अर्ध्या वाटेतच त्याची गाडी मात्र साईड का लावलेली गावली, पण तो माणूस काय कोणाक गावलो नाय. गाडयेच्या अवतीभोवती तेका सगळीकडे शोधून झाला, पण तो एकदम बेपत्ताच झालो. बघता बघता एक दिवस निघान गेलो, 2 दिवस निघान गेले, पण हेचो ना कोणाक फोन इलो आनी ह्यो नेमको खंय हा ह्या कोणाकच काय अतो पत्तो लागलो नाय.
कोणाकच कळत नाही होता की ह्याचा झाला काय, खंय ह्यो रातोरात गेलो. आणि तिसऱ्या दिवसानंतर एक भयंकर प्रकार सगळ्यांच्या निदर्शनात इलो. एक अशा आतल्या गावात तो एका कोणाच्या तरी नजरेस पडलो आणि नेमका त्या माणसाक त्यांनी वळखल्यान आणि ह्यो म्हणालो की ह्यो हय काय करता. तो असो एका झाडाखाली बेशुद्ध अवस्थेतच पडलो होतो आणि एकदम काय वेड्यासारखो वागा. त्या माणसाक इतक्या आतल्या गावात बघून ह्यो जरा चक्रावलो आणि मग त्यांनी हडे फोन वगैरे केल्यान. तेव्हा घरचे चांगले चक्रावले. तो अशा खेडेगावात जाऊन पोचलेलो जंय जाना तर शक्यच नाही होता. इतक्या आतमध्ये तो कसो काय जाऊक शकता. मग ताबडतोब त्याच्या घरचे इले, तेका थंयसून उचलून घेऊन गेले. तो कायच बोलाच्या मनस्थितीत नाही होतो, एकदम वेड्यासारखो वागा. मग घराकडे जाऊन तेका पाणी वगैरे जेवण वगैरे दिल्यानी, कारण तो 3 दिवस न खाता पिता थंयच पडान होतो. मग त्यानंतर तेका हळूहळू बरा वाटाक लागला. हळूहळू तो थाऱ्यावर इलो. तेव्हा घरचे तेका विचारूक लागले की बाबा काय झाला, खंय होतस तू आणि एवढ्या आतमध्ये थंय जाऊन काय करतं? बरा त्याची गाडी मात्र हयच होती, पण तू इतक्या लांब जाऊन पोचलो कसो? ह्योच प्रश्न सगळ्यांका पडलो होतो. पण जेव्हा तो माणूस बोललो तेव्हा मात्र सगळेजण चांगलेच हादरान गेले. तो म्हणालो की 14 ऑगस्टच्या रात्री मी घराकडे येऊक निघालो होतोय आणि माका दारू तशी चढलीच होती, पण वाटेत अचानक माका एक माणूस दिसलो, हातात काठी, घोंगडी, डोक्यावर फेटो आणि तो बरोबर रस्त्याच्या मधसून चला होतो. माका काय कळाक नाय. मी समोर त्याच्या गाडी नेऊन थांबवलंय आणि तेका म्हणालय, ए चल बाजूको, रस्तो काय तुझ्या बापाचो हा? मी दारयेच्याच नशेत होतोय, त्यामुळे माका काय समजलं नाय. मी तेका गाळये वगैरे घातलंय आणि तेका बाजूक होऊक सांगितलंय. तो काय ऐकलो नाय, उलट तो माझ्यावरच रागावलो आणि माका म्हणालो वाट सोड, नाहीतर मी तुका दाखवीन की मी कोण आहे तो. पण मी कसलो ऐकतय, मी तेका काहीतरी उलटा सुलटा बोलाक लागलय आणि त्यानंतर माझ्यासोबत काय घडलं ता माका नाय माहिती. त्या माणसान माझ्या एकच दांडो मारल्यान आणि मी सरळ गाडयेसून जो उडवलंय तो खंयच्या भलत्याच ठिकाणी येऊन पडलंय. आणि जेव्हा माका सकाळी जाग इली तेव्हा माका माझा समजत नाही होतं की मी खंय येऊन पोचलंय. माका कायच भान नाही होतं. मी असोच एका जागेवर पडान होतय. सगळी लोकां माका दिसा होती, पण कोण माझ्या जवळ येत नाही होता. असा काय काय त्यांनी बराचसा सांगितल्यान तर आता मी तुमका सगळा सांगत रावाक शकत नाही. पण तेच्या त्या सगळ्या बोलण्यावरसून गावकऱ्यांका कळान चुकला की devchar त्याच्या आडवो इलो होतो आणि देवचाराची वाट हेनी अडवल्यान आणि उलट तेका नको नको ता काहीतरी बोललो. आणि त्या दारयेच्या नशेत असल्यामुळे देवचाराक ह्या असला काय चलत नाय आणि तो पटवून सुद्धा घेवचो नाय. त्यामुळे देवचारान तेका चांगलो धडो दिल्यान आणि तेका खंयच्या तरी भलत्याच गावात नेऊन फेकल्यान.
जेव्हा या सगळ्यांका समजला तेव्हा मात्र संपूर्ण गावात ही गोष्ट खूप गाजली. जो तो ह्याच सगळ्या लोकांका सांगत फिरा की devchar गावलो तेका devchar, तेनी खंयच्या गावात तेका उडोवन दिल्यान, अशी सगळी चर्चा रंगली होती. पण नशिबान तो तेव्हा वायसाठी वाचलो, नाहीतर त्याच्यासोबत काय घडलं असता याचो विचारसुद्धा करूक शकत नाही. देवचारान तेका फक्त तेवढी शिक्षा दिल्यान म्हणून काय नाही, नाहीतर त्याचं काय झालं असता ता कळला नसता. कारण देवचाराची वाट अडवून तेका नको नको ता बोलणं ही काय साधी सुधी गोष्ट नाही. पण नशिबान तो वाचलो. पण त्या सगळ्या प्रकारापासून तो चांगलोच घाबरान होतो. कधीच रातचो असो एकटो कधी तो येईनाय आणि दारयेच्या बाटलेक त्यानंतर त्यांनी हात काय लावूक नाय. तर अशी काहीशी होती आमच्या गावात घडलेली ही एक सत्य घटना जी मी तुमका सांगितलंय. मंडळी, आज पुरता एवढाच. तर मित्रांनो, असे काहीसे होते आपले आजचे दोन सत्य अनुभव, जे तुमका कसे वाटले त्या कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि तुमका जरी गोष्टी आवडली असतील किंवा तुमका काय याबाबत बोलायचं असत तर त्या कमेंटमध्ये नक्की सांगा, म्हणजे माका होता वाचूक गावात आणि इतर सुद्धाही वाचतील. आणि असे काय अनुभव तुमच्यासोबत सुद्धा घडले असतील तर ते तुम्ही माका नक्की पाठवा. इंस्टाग्राम, ईमेल किंवा टेलिग्राम ह्या मार्फत तुम्ही अनुभव माका पाठवू शकतास आणि ते कसे पाठवायचे ह्याची माहिती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आसा, त्यावरसून तुम्ही हे माका पाठवूक शकतास. आणि अजून तुम्ही ह्या चॅनल सबस्क्राईब करूक नशाल तर ह्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींका ह्या व्हिडिओची लिंक नक्की शेअर करा, जेणेकरून तेंका ही गोष्टी ऐकाक गावतील. चला तर मग लवकरच भेटाया असंच काहीसं भयंकर आणि सत्य अनुभव घेऊन बुधवारी ठीक रात्री 10:30 वाजता.